नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्ह्यातील बावनबीर येथे धार्मिक तणाव, समाजवादी पक्षाने दिला हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश. प्रेम, बंधुभाव आणि मानवतेच्या संदेशाने राजकीय परिपक्वतेचा दाखला. बुलढाणा, मुंबई, दिनांक 4 ऑक्टोबर 2025. बुलढाणा जिल्ह्यातील बावनबीर गावात देवीच्या मिरवणुकीदरम्यान मिरोणी एका गीतावरून दोन समाजांमध्ये किरकोळ वाद झाल्याची घटना घडली. काही क्षणातच या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. परिस्थिती गंभीर होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणत कोणतीही अप्रिय घटना घडू दिली नाही. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार, मिरवणुकीत वाजविण्यात आलेल्या एका गाण्यावर काही व्यक्तींनी आक्षेप घेतल्याने ही घटना घडली होती. मात्र पोलिसांनी आणि गावातील सजग नागरिकांनी शांततेचे आवाहन करत वातावरण स्थिर ठेवले. सध्या गावात पोलीस बंदोबस्त कायम ठेवण्यात आला असून स्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. समाजवादी पक्षाचा एकतेचा संदेश. या घटनेवर समाजवादी पक्ष महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व आमदार अबू असीम आजमी यांनी सखोल चिंता व्यक्त केली असून नागरिकांना शांतता आणि सौहार्द टिकविण्याचे आवाहन केले आहे. आजमी साहेब म्हणाले, आपला देश आणि महाराष्ट्र ही प्रेम, बंधुभाव आणि मानवतेची भूमी आहे. काही विघातक प्रवृत्ती समाजात द्वेषाचे बीज पेरण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आपण त्यांच्या जाळ्यात अडकू नये. सर्व धर्म, सर्व समाजाने एकमेकांचा सन्मान राखला पाहिजे, हाच खरा हिंदुस्तान आहे. ते पुढे म्हणाले, समाजवादी पक्ष हा प्रत्येक धर्म आणि समाजाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आमच्यासाठी राजकारण हे द्वेषाचे नव्हे, तर सेवा आणि एकतेचे साधन आहे. बुलढाण्यातील नागरिकांनी अफवांकडे दुर्लक्ष करून शांतता आणि ऐक्य जपावे. जिल्हा नेतृत्वाचे आवाहन. याप्रसंगी समाजवादी पक्ष बुलढाणा जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी नागरिकांना एकतेचा संदेश देत म्हटले, आपण सर्वांनी मिळून हिंदू मुस्लिम ऐक्याचा दीप प्रज्वलित करायचा आहे. समाजवादी पक्ष प्रत्येक त्या व्यक्तीच्या सोबत आहे जो शांततेचा आणि मानवतेचा मार्ग स्वीकारतो. द्वेषावर प्रेमाने विजय मिळवणे हेच आमचे ध्येय आहे. तसेच समाजवादी पक्ष महाराष्ट्र सचिव लियाकत खान यांनी म्हटले, आज समाजात फूट पाडण्याचे षडयंत्र रचले जात आहे. अशावेळी समाज जोडण्याचे काम हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन करावे लागते. समाजवादी पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता अमन, ऐक्य आणि सौहार्दाचा संदेश घेऊन जनतेत उतरणार आहे. प्रशासनाचा सतर्कतेचा पवित्रा. स्थानिक पोलिसांनी परिस्थितीवर लक्ष ठेवून आवश्यक त्या उपाययोजना केल्या आहेत. बावनबीर गावात सध्या पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून कोणत्याही अफवा पसरविणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे.
नागरिकांनी सोशल मीडियावर अप्रमाणित माहिती शेअर करू नये, असेही प्रशासनाने सांगितले आहे. एकता, मानवता आणि बंधुभावाचा जयघोष. बावनबीरसारख्या छोट्या गावात घडलेली ही घटना जरी तात्पुरत्या तणावाची ठरली असली, तरी समाजवादी पक्षाने दिलेला शांती आणि ऐक्याचा संदेश संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरला आहे. समाजवादी पक्ष, एकता, मानवता आणि बंधुभावाचा आवाज. अबू असीम आजमी, प्रदेशाध्यक्ष व आमदार, समाजवादी पक्ष महाराष्ट्र. लियाकत खान, महाराष्ट्र सचिव, समाजवादी पक्ष. सय्यद नफीस, जिल्हाध्यक्ष, समाजवादी पक्ष, बुलढाणा.
बावन बीर के तमाम लोगों से रिक्वेस्ट कर रहा हूँ, निवेदन कर रहा हूँ, मेहरबानी करके शांति बनाए रखिए। देश के हालात ख़राब हैं। सरकार खुद सांप्रदायिकता फैला रही है, चाहती है हिंदू मुसलमानों में लड़ाई हो। रोज़ हम उनसे बात कर रहे हैं कि सर, किसी के धर्म के खिलाफ, किसी के नेता के खिलाफ कोई चीज़ ना होने पाए, परंतु सरकार सुनने को तैयार नहीं। इसलिए मैं आम जनता से कहना चाहता हूँ कि अपनी सेफ्टी रखिए, मिलजुल कर रहिए, कोई कोई रिएक्शन मत कीजिए। मैंने एसपी से बात किया हूँ कि साहब, किसी बेकसूर लोगों को अरेस्ट मत करिएगा। जब लोगों के जज्बात भड़काए जाते हैं, लोगों को गुस्सा आता है, तो ज़रा बहुत सामान्य कार्रवाई होना चाहिए और लोगों की बेकसूरों की ज़िंदगी तबाह हो जाती है। प्लीज़ मेहरबानी।